हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम माझ्या सगळ्या गोडत्यांना श्री स्वामी समर्थन, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता वाजलेले आहेत 8 आणि खूप छान असं कवळं कवळं ऊन पडलेलं आहे, बघू शकता तुम्ही, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि खूपच लवकर असं ऊन पडतं आणि 9-10 वाजले तरी असं वाटतं की किती म्हणजे दुपारची वेळ झाली असं आपल्याला वाटत असतं, कारण उन्हाळ्यामध्ये दिवस मोठा असतो आणि खूप असं ऊनसुद्धा लागतं, म्हणून दिवस खूप मोठा मोठा वाटतो. तर सकाळी माझं तरी सगळी कामं झालेलीच होती, म्हणजे सकाळची झाडझूड वगैरे हे परत एकदा मी झाडू मारत होते, कारण कसं आहे ना, बाळ घरात आहे म्हणून घरात खूप अशी घाण होत असते किती पण झाडू मारला तरी. आणि उन्हाळ्याचं कसं धूळ लवकर येत असते घरात, कारण वरती याच्या म्हणजे वरच्या याच्यावर राहतो आम्ही, म्हणून समोर काही नसल्यामुळं जागा मोकळी आहे, तुम्ही बघितलीच असेल, त्याच्यामुळं वरून जर असं वारं सुटलं तर धूळ खूप लवकर येते घरात. त्यानंतरनं चहा वगैरे केला, कारण सकाळी कसं म्हणजे मी एकचदा चहा घेते म्हणून आधी सगळं आवरून घेते. त्यानंतरनं म्हणजे उठल्यावर पहिलं खाली जे अंगण वगैरे असतं मी तिथं पाणी वगैरे मारून सगळे झाडझूड करून घेते, सगळं आवरून घेते. परत मग त्यानंतर अंघोळ वगैरे, परत केस वगैरे विचरणे, हे सगळे जे कामं आहेत मी ते आंघोळ करून किंवा आंघोळीच्या आधीच करून घेते. मग नंतरनं निवांत सगळं आवरून चहा पिते. तसं कसं मला छान वाटतं असं नंतर निवांत चहा घ्यायला, आणि आधी मी चहा घेत बसत नाही, नाही तर मला कसंच असं वेगळंच वाटतं मला. त्यानंतरनं चहा केला मस्तपैकी आणि थोडी भूक लागलेली होती म्हणून मग एक बिस्किटचं पॅकेट घेतलं. जास्त काही मी रोज रोज चहासोबत काही खात नाही, कारण खूप म्हणजे असं जर काही खाल्लं ना रोज रोज तर वेट लगेच वाढायला सुरुवात होतं आणि जास्त गोड गोड खाणं पण चांगलं नाही चहासोबत, किंवा पोळी वगैरे पण खाणं चांगलं नाही, त्याचे इफेक्ट होतात आपल्या चेहऱ्यावर लगेच, म्हणून मग टाळत असते मी खायचं. देवपूजा बाकी होती माझी, चहा घेतला, म्हटलं चला देवपूजा करूयात. आणि देवघर मोठं नसल्यामुळे ड्रॉवर नाही आहे त्याला मोठं, आणि वस्तू खूप आहेत देवपूजेच्या माझ्याकडं, म्हणून मग ते देवघरात ठेवणं होत नाही. म्हणून मग मी काही दिवसापूर्वी जे ते यांना दिवाळीला भेटवस्तू भेटलेली, त्याचं जे बॉक्स होतं ते खूप कडक होतं आणि त्याच्यातच मी काही वस्तू ठेवलेल्या. पण त्यानंतरनं मला वाटलं की एक बास्केट घेऊयात म्हणलं. आम्ही म्हणजे बाजारात गेलो तर मला खूप छान अशी त्याच मापाची बास्केट भेटली. तेवढी जाग्यात म्हणजे तेवढी जी जागा शिल्लक आहे तेवढ्याच जागेत बसल एवढी बास्केट आहे ती. मग ते मी घेतली आणि त्याच्यात सगळ्या वस्तू अशा छानपैकी ठेवून दिल्या, तुम्ही बघू शकता. खूप छान असं मॅनेज झालं तिथं.
कारण कसं आहे, देवघर छोटं असल्यामुळं गोष्ट मॅनेज करणं अवघड जातं आणि देवघर बनवायचंच आहे, पण म्हणलं थोडंच काम करण्यापेक्षा एकदाच मग घराचं जे रिनोव्हेशनचं काम आहे ते काढूयात आणि तेव्हाच घर बनवूयात, देवघर बनवूयात असं ठरलं. नंतरनं आधी ठरलं होतं नुसतंच देवघर बनवूयात, पण मग नंतर परत म्हणलं चला एक काम एकदाच होतं म्हणून ते व्यवस्थितच करणं, जरा वेळ लागला तरी चालेल पण व्यवस्थित करणं खूप गरजेचं आहे. आणि त्यानंतरनं मग देव धुवायला घेतले, तर देव असं खूप चिकट चिकट म्हणजे झाले ना तर मला काही आवडत नाही. ते थोडे पण चिकट वगैरे झाले तरी मी छानपैकी असं धुवून घेते. म्हणजे मी पितांबरी वगैरे काही लावत नाही. कोणी कोलगेट लावतं, कोणी पितांबरी लावतं, खूप असं काही काही वस्तू आहेत त्याच्याने घासत असतात देव. पण मग देव असं कशाने पण धुतलेलं चांगलं नसतं असं मी ऐकलेलं आहे. म्हणून देवाला स्पेशल देव साफ करण्यासाठी स्पेशल आपलं आपण जिथं देवाचं देवपूजेचं सामान घेतो तिथं एक बॉटल भेटते गोदा जल म्हणून. ते जल नुसतं असं थेंबर आपण जरी टाकवर टाकलं किंवा पितळेच्या मुरुट्या वगैरे त्यांच्यावर टाकलं तर त्यांचा चिकटपणा वगैरे सगळा जातो आणि खूप छान असं साफ होतात देव. मागचे साईड, पुढील साईड खूप छान असं म्हणजे एकदम चमकायला लागतात देव आणि खूप छान वाटतं खरंच देवघर. आपण देव जेव्हा साफ करतो म्हणजे आपल्याला कसं अंघोळ करून फ्रेश वाटतं, तसं मी देवघर साफ केलं ना तसं मला फ्रेश वाटतं की हा देवांना आता मस्त अंघोळ वगैरे घातली छानपैकी. खूप छान पॉझिटिव्ह वातावरण आपल्या घरात निर्माण होतं. आणि जे काही पाणी असतं देव धुतलेले वगैरे ते मी कुठेही न टाकता आपल्या जे गॅलरीत कुंड्या असतात झाडाच्या त्या कुंड्यांमध्ये टाकत असते. कोणी कोणी जे आहे ना ते आपलं याच्यावर टाकतात, म्हणजे तुळसला टाकतात. का तसं नाही करायचं, कारण आपण जे देव धुतलेलं पाणी असतं ते तुळसला कसं काय टाकायचं बरं? त्याच्यात आपण देवांचे अंघोळ केलेले असते आणि तेच अंघोळीचं पाणी आपल्या तुळसला टाकायचं हे बरं नाही. म्हणून मग जे पाणी आहे ना ते बाजूला ज्या कुंड्या आपल्या असतात आपल्या झाडांच्या त्या कुंड्यांना टाकते, कारण बाहेर पण टाकणं चांगलं नाही. आणि तुळसला मस्त रोज ताजं तांब्याभर पाणी टाकायचं. आणि त्यानंतरनं मग करायचा होता मला स्वयंपाक, कारण देवपूजा वगैरे झाली आणि स्वयंपाकाचा टाईम झालेला होता. आणि माझ्या बाळालासुद्धा भूक लागते. आता त्यालासुद्धा भात लगेच म्हणजे त्याला भूक लागले का लगेच तो भाता भाता करत हो, एवढ्याशा एवढ्याशा तोंडाने भाता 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 करत असतो. मग म्हणून चला म्हणलं पहिलं स्वयंपाक करून घेते, मग त्याला पण खाऊ पिऊ घालावं लागतं टायमिंगनुसार. मग त्याला पण भूक लागत असते. तसं काही तो जास्त काही खात नाही, पण मग उगाचच खाऊ घालावं लागतं. तसं मग तो काहीच खात नाही. जर आपण खाऊ घातला नाही ना मग तो पण काही खाऊ घात नाही. आणि जास्तच भूक लागली तर मग थोडंफार असं काहीतरीच खातो, बिस्किट वगैरे हे.
मग त्याला असं बनवून थोडंसं त्याच्या मागं लागून खाऊ घातलं तर मग तेव्हा खातो 3-4 घास. आणि हे कोबी जे अर्धा गड्डा मी त्या दिवशी केलेला आणि अर्धा जो कोबी गड्डा आहे तो मी ठेवलेला होता, कारण कोबी गड्डा मोठा होता आणि आम्ही म्हणजे 4-5 जण आहोत घरात, पण मग एवढं काही भाजी वगैरे आम्हाला जास्त लागत नाही, म्हणून मग जेवढं लागलं तेवढं मी त्या दिवशी कट केला आणि परत 2-3 दिवसांनी केला. नाही तर मग कसं होतं, आपण जास्त भाजी करायची आणि ती अर्धे वाया जाते आणि अर्धे खाल्ली जाते आणि ती फेकण्यात जाते. आणि अन्न मला कोणतंच असं भाजी असू देत, पोळी असू देत, काही पण मला फेकूशी अजिबात वाटत नाही आणि मी फेकतच नाही, अन्न वाया घालतच नाही. जेवढं करता येईल ना कमी तेवढं करण्याचा प्रयत्न करते. कमी म्हणजे जेवढ्यांना आपल्याला लागेल तेवढं. मी एक्स्ट्राचं करायचं टाळतेच, कारण कसं आहे, ती एक म्हण आहे, खाऊन माजावे पण मग फेकून माजावे नाही असं. कारण कसं आहे, आपण त्याच्यासाठीच एवढं काबड कष्ट करतो, एवढं राबत असतो. कोणाला कोणाला तर ते पण मिळत नाही, आपल्याला मिळतं ते आपण जपलं पाहिजे. इथं मी भाजी वगैरे केली, डाळ भात केला आणि मस्त थोडंसं जे सुकड होते, मार्गशीर्ष महिन्याच्या आधीपासून ते सुकड घेऊन ठेवलेले, ते तसेच ठेवलेले होते, पण त्यांचा काही मुहूर्त लागत नव्हता. त्याचा मस्त मी ठेचा केला. खूप छान ठेचा लागतो बरं का तो, तुम्ही खरंच एकदा करून बघा. फक्त मस्त मिरची लसूण दळायची, जिऱ्याची फोडणी द्यायची आणि नुसतं त्याच्यात फ्राय करून घ्यायचं, एक नंबर लागतो. घरात सगळ्यांना आवडतो म्हणून मग करत असते. कसं आहे ना, घरात सगळ्यांनी आवडीने खाल्लं की ती वस्तू करायलासुद्धा आपल्याला छान वाटतं आणि उत्सुकता वाटते. आणि मग काही वस्तू आपण करायची आणि घरातल्यांनी खायची नाही, मग ते करूशीही वाटत नाही. आणि असं काही खाल्लं ना घरच्यांनी आवडीने तर मग ते करायलासुद्धा आपल्याला छान वाटतं. तसंच माझं काही आहे, जर काही वस्तू घरातल्यांना आवडली तर मग ते करते मी टाईम भेटल्यावर, टाईमनुसार. कारण कसं मग बाळाकडं बघावं लागतं, घरातले कामं पण करावं लागतात आणि सगळ्या गोष्टी मॅनेज होतं असंच नाही. पण मग काही वेळेस सगळं काम पटकन करून म्हणजे पटपट करून मी करण्याचा प्रयत्न करते. एक साईडला लगेच ज्या कुकरमध्ये डाळ शिजवली ना त्याच कुकरमध्ये फोडणी पण देऊन दिली, म्हणजे कसं भांडे भरायचे वाचतात, भांडे घासायलासुद्धा वेळ जातो. आणि भांडे कसं आहे ना, पाणी जरी पिलं ना तरी तो ग्लास मला घासायची सवय आहे, म्हणून मग मला भांडे खूप पडतात. थोडंसं जरी मी काही करायला घेतलं ना तरी भांडे खूप पडतात मला. कसं आहे, मला थोडंसंसुद्धा काही लागलं ना तर ते भांडे मी तसेच ठेवत नाही. आता चला पाणी पिलं, हा ग्लास मग लगेच मांडीवर ठेवून द्यायचा, ते मला जमत नाही. मी लगेच तो घासायला घेते. एक चम्मच आहे ना तो घेतला ना तो तसंच मला पुसून वगैरे ठेवायला आवडत नाही. जरी शेंगदाण्याचं कूट जरी काढायला मी चम्मच घेतला तरी तो मी लगेच घासायला काढते. असं म्हणजे बारीक बारीक गोष्टी ज्या आहेत ना त्या म्हणजे माझ्याच सवयी मला काम वाढवतात, पण त्या सवयी चांगल्या आहेत आणि तशा सवयी असणं पण खूप गरजेचं आहे.
नाहीतर मग घरात गंदगी वाढते, परत झुरळ वगैरे आणि परत त्याच्यानेच आपल्याला आजार होतात, आपण आजारी पडतो. त्याच्यापेक्षा एक काम आपल्याला एक्स्ट्रा झालं तरी चालतं, पण मग स्वच्छता राखणं खूप गरजेचं आहे. आणि स्वयंपाक झाल्यानंतर ना किचनवर पूर्ण किचन भरलेला असतो आणि तो पूर्ण किचन मी साफ करत असते. दोघी टाईम मला किचन धुवायला आवडतं. म्हणजे धुवायला कसं गॅसवर काही मी जास्त पाणी टाकून धुवत नाही, ते टाळतेच मी. कारण कसं आहे ना, पहिला गॅस माझा त्याच्यानेच खराब झाला धुवून धुवून. कारण कसं आहे ना, जे आपले शेगडे असतात त्याच्यावर पाणी गेलं की लगेच ते खराब होतात. गॅस आपण घेतो आणि धुवून धुवून लगेच खराब होतो. म्हटलं त्याच्यापेक्षा आहे ना गॅस आपण किचन ओटा वगैरे घासून पुसून घेतो ते ठीक आहे, पण मग गॅस मी थोडं घासायचं, पाणी टाकायचं त्याच्यावर टाळते. कसं करते माहिती आहे का, जिथं जिथं काही सांडलेलं असलं ना तिथं तिथं असं हाताने व्यवस्थित पाणी टाकून देते. आधीच भांडे घासायच्या आधीच पाणी टाकून देते. मग त्यानंतरनं ते पाणी जे आपण टाकलेलं असतं ना त्याच्याने ते असं जे डाग असतात ना ते असे नरम होतात, म्हणजे कडक लागून राहत नाही शेगडीला. ते नरम झाले का मग मस्त ओल्या कपड्याने मस्त पुसून घेते. त्याच्याने कसं पाणी पण जात नाही आणि गॅस पण आपला स्वच्छ होतो. आणि जे टाईल वगैरे असतात ना ते सुद्धा लगेचच मी घासून वगैरे घेते, कारण शितळे वगैरे उडलेले असतात स्वयंपाक करताना आणि ते नंतर निघत नाही, खूप घाण दिसतं. म्हणून मग किचन वगैरे असं साफ करून घेते मी सगळं आणि मग तेव्हाच मला छान वाटतं. घरातसुद्धा सगळं आवरल्यासारखं वाटतं. जोपर्यंत मी किचन साफ करीत नाही तोपर्यंत मला काहीच आवरल्यासारखं वाटत नाही घरात, असं होतं माझं. त्यानंतर ना कपडेसुद्धा पडलेले होते. घरातले असेच कामं असतात, एक झालं का एक लगेच ते पटकन लगेच एक एक पाठोपाठ करून घेतली तर मग ते बरं पडतं, नाहीतर मग ते कामं होतच नाही. कारण मग बाळ पण आहे, त्याला पण बघावं लागतं. आणि किचन वगैरे सगळं साफ करून घेतलं. बरेच म्हणजे घरातले माझे सगळे कामं झालेत, आता फक्त बाकी आहेत कपडे. कपडेसुद्धा मी पहिलं भिजत घालून देते, मग 5-1 मिनिटाने मस्त धुवल.